महावितरणच्या गलथान कारभारामुळे गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील शेतकऱ्यांचा 7 एकर ऊस जळून खाक झाला असून त्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकरी सिद्धेश्वर शिंदे यांचा 2 एकर, सूर्यभान शिंदे यांचा 3 एकर, विठ्ठल सखाराम हाते यांचा 2 एकर असा एकूण 7 एकर ऊस जळून खाक झाल्यामुळे या शेतकऱ्यांनी सोलारच्या पाट्या तरी जळून जाऊ नयेत यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. तर यापूर्वीही दत्ता चिकणे या शेतकऱ्याचा 4 एकर ऊस जळून खाक झाला होता. या संदर्भात राहेरी फिटरचे वायरमन पांढरे यांना यापूर्वीच शेतकऱ्यांनी पूर्वकल्पना देऊनही यासाठी तलवाडा येथील महावितरणच्या कार्यालयात पत्र देखील देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या ठिकाणी कोणीही वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्याने ते लेखी निवेदन कोणी स्वीकारले नाही. उलट त्या शेतकऱ्यांना हे निवेदन तुम्ही गेवराईच्या महावितरण कार्यालयात द्या असे सांगण्यात आले आणि त्यांनी ही राहेरीची लाईट चालूच ठेवली. त्यामुळे सिद्धेश्वर शिंदे या शेतकऱ्याचे 2 एकर ऊसातले ठिबक देखील जळून खाक झाले. या शेतकऱ्यांचे नुकसान हे महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे झाले अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून ऐकण्यास मिळत आहेत. या शेतकऱ्यांनी वायरमनशी संपर्क साधला असता कोणताही वायरमन पंचनाम्यासाठी आलेला नव्हता. तलवाडा येथील महावितरणचे इंजिनियर प्रधान हे उंटावर बसून शेळ्या राखण्याचे काम करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. ही जळीताची घटना घडण्यापूर्वी वायरमन पांढरे यांच्याशी फोनवरून शेतकऱ्यांनी संवाद साधून लाईट बंद ठेवण्यासाठी वारंवार विनंती केली होती, परंतु तरी देखील त्यांनी ही लाईट चालूच ठेवली आणि या शेतकऱ्यांचा ऊस आणि त्यातील ठिबक जळून खाक झाले. त्यामुळे या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
हॅलो.
हॅलो.
पांढरे साहेब नमस्कार, मरकड बोलतो तलवाडून. हॅलो.
बोला ना.
ते रायरी फिटरवर पार्किंग व्हायला लागली.
कुठं?
शिंदेच्या वावरात, सिद्धू शिंदेच्या वावरात. हॅलो.
शिंदे कुठं?
सिद्धेश्वर शिंदे, रायरी रोडला.
आपलं भूत बांगल्याच्या पुढे का अलीकड?
हा हा, तिथंच भूत बंगल्याच्या पुढंच.
पार्किंग वाली का?
हा, ते ऊस पेटायची शक्यता आहे, तर ती लाईन तुम्ही चालू करू नका. तिचं काहीतरी नियोजन लावा तिचं.
बर.
परत मग ते ह्याच्या आधी बी 4 एकर ऊस जळाला तिथं दत्ता चिकणीचा, त्यावेळेस विझवला आम्ही बळच बळच. पण आता डबल जर ते तसं हे व्हायचं म्हणल्यावर ते राहिला 15-20 एकर बी ऊस जळून तिथं.
बरं.
हा.
ठीक आहे, मग सिंगल फेज चालू करू. आता थ्री फेजचा टाइम आहे ना.
हा.
तर सिंगल चालू करू. सिंगल तिकीट ना.
सिंगल फेजला काही नाही होणार.
हो सिद्धू, त्यांचं म्हणणं आहे की सिंगल फेज चालू, सिंगल फेजला काय अडचण नाही का आपल्याला तिथं?
सिंगल फेज आता नाही, त्यावेळेस दोन वेळेस झाला फक्त.
हा.
आवाज झाल्यामुळे ठिणग्या पडत खाली दोन वेळेस झाला.
हा,
आणि आता
थ्री फेज चालू असताना झालं.
झालं ते
हा थ्री फेज
हा,
मधला कोणता फेज आहे?
झाला असं. आणि आपल्याला काय मग थ्री फेज चालू.
हॅलो, बोल,
हॅलो, कोणता फेज मधला फेज आहे का?
काय म्हणले?
नाही नाही, पार्किंग जे फेज होतो ते कोणता फेज आहे?
होय, पार्किंग होती ते कोणत्या फेजमध्ये ते नेमकं कोणत्या साईडच्या तारीला होती का वरल्या तारीला कोणत्या?
तिथं कोण आहे घरी? तिथं बाया सगळ्या वावरात मी
तुम्ही येऊ ऐका ना,
हं.
इकडे गेलतो.
तुम्ही माणूस पाठवा बघायला, नाही तर ती लाईन बंद ठेवा. आणि नसलं होत तसं काही तर आम्हाला क्लिअर सांगा. आम्ही एक तर ते खंबे पाडतो, नाही तर काही करतो, नाही तर त्या खांब्यावर जाऊन बसतो ना आम्ही. मग तुम्हाला क्लिअर सांगालो, मी रेकॉर्डिंग करून ठेवलो तुमच्या फोनची. ह्याच्या अगोदर तिथं 4 एकर ऊस जळालाय. आता जर काही करता काही झालं तर त्याला जिम्मेदार तुम्ही राहता. मी ते MSCB ऑफिसला येऊन अर्ज दिलाय, त्यांची शूटिंग काढून घ्यायला लागलो मी. ती लाईन जर चालू झाली मी तिथं खंबे पाडीन, नाही तर त्या खांब्यावर जाऊन बसन मी.
बर, मग तुम्हाला साहेबाचा नंबर देऊ का?
हा, आणि ते साहेबाचा नंबर बंद येतोय, तुमचं इन्चार्ज तुमच्याकडे तिथं आलं, ते रायरी फेडर तुमच्याकडे, म्हणून मी तुम्हाला सांगायला लागलोय.
आहे, आता दिलाय, आता ते सुट्टीवर गेलाय का?
कोण?
ते शिंदे साहेब आहेत ना, इन्चार्ज होता, ते सुट्टीवर गेले.
हा, मग त्यांना निरोप द्या, तुम्ही तुमच्या मेन साहेबाला कळवा.
दत्ता चिकण्याच्या अलीकडे का?
हा, त्यांच्या बांधाला बांधच आहे.
दत्ता आहे का तिथं?
दत्ता तिथं शेतात आहे, आम्ही ते ऑफिसला आलेलो तुमच्यावाले.
बर.
काय करत मग, काय सांगा आम्हाला, शब्द द्या कोणता तरी नेमकं. तुम्ही लाईन चालू करणार नाहीत म्हणा किंवा काहीतरी तिथं त्याचा मार्ग काढा.
मार्ग म्हणजे काय, सिंगल फेज चालू करू.
हा, मग सिंगल आणि
कारण सिंगल फेज चालू होती आता तरी.
सिंगलने काय प्रॉब्लेम झाला तर
सिंगलने जर प्रॉब्लेम झाला तर मग काही परत पार्किंग वगैरे काही?
मग कोणत्या फेजला?
हा, मग ते तुम्ही ऐका ना, आम्हाला कसं मिळायला लागणार? तुम्ही येऊन बघा ना तुम्ही तिथं त्यांचा कोण तुमचा लाईनमॅन पाठवा बाबा, त्याचं काय झालेलं तिथं प्रॉब्लेम कशामुळे होती काय, आम्ही त्याला दाखवतो तिथं इथं इथं पार्किंग व्हायला लागली बाबा. मग त्याच्यानंतर तुम्ही सिंगल फेज चालू ठेवा.
बरं, सध्या बंदच करतो.
हा, मग सगळे बंद करा. ते रायरीवाले लोक आले तर त्यांना आमचं जिम्मे आम्ही आमच्याकडे पाठवा, ते जर काही म्हणले तुम्हाला.
तुमचा नंबर देतो तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे.
हा, बंद करायला तुम्ही सिंगल बी चालू ना ठेवणार?
सिंगल नाही, तुमचं ते लोकेशन बघितल्याशिवाय चालू नाही होत.
हा, मग तसं मग काहीतरी करा, नाही तर मग आम्हाला तिथं शेतात जाऊन खांब्यावर जाऊन बसायला.
कुठं
तिथं शेतात ऊसामध्ये.
बसून काय उपयोग होणार नाही.
नाही नाही, ऊस बसून नाही, मी ते ट्रॅक्टरने खंबे पाडणार आहे, मी तुम्हाला क्लिअर सांगायला लागलोय. मग ते काय होईल नंतरच्या नंतर बघा, मी इथं आम्ही तुम्हाला सांगतो, लाईन जर चालू ठेवली तर आम्ही खंबे पाडणार शेतातले.
लाईन चालू ठेवावं लागेल ना.
आणि तिथं ते ऊस जळाला तर कोण जिम्मेदार राहणार आहे? लाईट चालू ठेवल्यावर तुम्ही?
मग तिथं ते जर आता बंद करणार आहे तिथं जर तुम्ही का जे पॉईंट सांगता तिथं का मी येईन, आता माझा माणूस येईल,
मग आमचं उजा नाही का मला?
हा
ते लोकेशन बघतील.
हा, मग तोपर्यंत बंद ठेवा ना तुमचा माणूस येईपर्यंत.
तोपर्यंत बंद ठेवा ना.
हा, तोवरपर्यंत बंदच आहे.
हे हा, नाही चालू आहे सध्या, चालू सिंगल फेज का काहीतरी चालू आहे म्हणतात मॅडम इथून. आता पार्किंग झाली, आता तिथून शेतात आले.
आहेत का मॅडम?
बोला मॅडमला.
पार्किंग होणार
हॅलो.
हो, थोडं शांत बोला. असं टवटव करून होणार आहे का व्यवस्थित?
मॅडम, मी तुम्हाला बोललो नाही, त्यांना बोललो.
मग शांत बसा ना दोन, पण ते बाकीचे आहेतच की, शांत बसा ना तुम्ही, शांत बसा ना 2 मिनिट.
तुम्हाला शब्दही बोललो, ऐका ना. हा, मग त्यांना बोललो मॅडम, तुम्हाला बोललो मी एक शब्द मी.
त्यांना बोललोय काय आले तेव्हा. साहेब, सिंगल फेज चालू आहे, सिंगल फेजला काही प्रॉब्लेम नाही ना तिकडच्या लाईनला?
काय साहेब, सध्या बंद राहू द्या रायरी.
हॅलो. मग सिंगल फेजला तुम्हाला प्रॉब्लेम आहे का तिकडे?
मॅडम
तुम्हाला विचारायला लागले मी.
अहो, पार्किंग होती म्हणून तुम्हाला सांगितलं आता दोन वेळेस मी.
त्यांनी म्हटलं की थ्री फेजलाच पार्किंग झाली, सकाळपासून सिंगल फेज चालूच आहे की, विचारा त्यांना
तुम्ही शांत राहा हो. तुम्ही.
मग सकाळ धरूनच पार्किंग झाली दोन वेळेस.
तुम्ही.
मॅडम, थ्री फेज असो, सिंगल असो, कोणती टाका. जर प्रॉब्लेम काही झाला तर जिम्मेदार तुमची राहील. आम्हाला काय माहित नाही कोणती चालू काय.
बरं, काय करायचं पांढरे साहेब, तुम्ही सांगा.
हा, आम्ही एवढं सांगतो, आम्ही तर माहित नाही, सिंगल माहित नाही आम्हाला काय.
म्हणजे मी बंद म्हटलं तर बंद करते आणि चालू म्हटलं तर चालू करते. सिंगल सिंगल तर प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे माझं म्हणणं, पण तुम्ही सांगा.
हॅलो मॅडम.
बंद ठेव म्हटलं तर मी बंद ठेवते, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तिथं पाठवा माणूस, त्याच्यानंतर चालू करूया आपण, काही हरकत नाही.
बंद. रायरी फीडर मॅडम ऐकून घ्या.
हा हा.
रायरी फीडर बंद राहू द्या.
बरं, हा.
तिथं का पाटील माणूस यांचं लोकेशन, यांचा नंबर देतो.
हो हो हा.
हो.
बरं बरं, ठीक आहे, चालते ना.
हो, द्या त्यांच्याकडे.
हो. बरं, हे घे.
हा सर, बोला.
हॅलो.
बोला ना सर.
रायरी फीडर बंद राहील.
चालतंय.
सिंगल फेज चालू होतं व्यवस्थित, तरी का माणूस पाठीन तिथं.
ठीक आहे, पाठवा माणूस, काय अडचण.
तिथं पाठवून का एक ट्रायल होती तिथं, पार्किंग कुठं होती, कोणत्या फेजला होती बघूत.
ठीक आहे, आम्ही दाखवतो त्यांना तिथं.
हो, आणि इथं सबस्टेशन मध्ये गोंधळ घालायचं नाही, मला डायरेक्ट फोन लावायचा कधी बी.
हो. अहो, गोंधळ ते मॅडम मध्ये तुम्ही बोलू नका आता. बोल आता इथं ज्याचा जळती सर, ऐका ना, ज्याची जळती त्यालाच कळती.
मग त्यांना बोलण्याचा अधिकार नाही. हो, पण त्यांना बोलण्याचा अधिकार नाही ना, लाईनमन आहेत सगळे, ते अधिकारी आहेत.
अहो, त्यांना शब्दही बोललो नाही मी, तुम्हाला बोललोय सर फोनवर. त्या म्हणते तुम्ही इथं टवटव करू नका. त्यांना बोललोय मी, त्यांना शब्द नाही बोललो, तुम्हाला फोनवर बोललोय मी.
मला बोला, अधिकाऱ्याला बोला आमच्या.
हा, मग तुम्हालाच बोललो नाही, त्यांना अधिकाऱ्याला काहीच बोललो नाही.
ठीक आहे, ठीक आहे, आता बंद राहील.
हा, चाल.
तुमचा नंबर देतो, तिथं येऊ.
ठीक आहे.
हो.
हो.
राहते, विचारा.